नमस्कार, मी गायक ASHISH MHATRE. कसे सर्व बरे आहेत ना? आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करता ना, तर असे ब्लॉग एन्जॉय करत राहा. तर आजचा आहे सहावा दिवस. तर आज कसं काय ते बघू आपण. पालखी तर पुढे गेलेली आहे. तर आताच आमची आंघोळ बिंगोल सर्व झालेली आहे. तर नाश्ता बनवतात आहे. तर चला तिथे. ओम साईराम. आता इथे नाश्त्याचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. रुपा माऊली वाटण वाटायला बसले. इत- इथे विजय मामा बटाट्यांचा चुरा करत. आज नाश्ता स्पेशल पावभाजी आणि आचार्य आपले जगदीश मामा आणि रवींद्र मामा यांचे आज आचार्य आहे. मस्त एक नंबर पावभाजी बघू शकतात. किती किती पाव खाऊ शकता? चारच फक्त का वजन दौर भाकरी पण. ओम साईराम, ओम साईराम. तर सकाळच्या नाश्त्यावर पालखी पोचलेली आहे, बघू शकता तुम्ही पालखी. आणि मग आपले सर्व माऊली नाश्ता करतात आहे.
आणि ओम साईराम, सर्व नाश्ता करत आहेत.
ओम साईराम. आणि आज आज नाश्ता आहे पावभाजी. पावभाजी. यो यो जया आहे आणि याचा मुलगा ब्लॉग बघतो की आमचा पप्पा दिसत नाही, तर यो तुमचा पप्पा बघून घ्या. ओम साईराम. आणि चेतनने आपले पावाचे धाबा भाकरी पण घेतल्या. हे अहो, बाबा आणि यांच्या मावशीचा पोराने पण भाकरी घेतल्या. बघू शकतो मी, नाश्ता सर्व करतात आहे. ओम साईराम, साईराम, साईराम. ही नाश्त्याला लाईन लागलेली आहे, पूर्ण लाईन लागली नाश्त्याला. जितू भाऊ हा नाश्त्याला पाहू शकता ना. आज नाश्त्याला काम पच्चीस आहे. पावभाजी, ही भाजी माऊली. ओम साईराम. यो कांदा, इथे लिंबू. हा पाव किती?
दोन पाव.
दोनच पाव का? दोन पाव एक भाकर. भाकरी वाटायला माणूस बघा. <laughs> ओम साईराम. पावभाजी ना भाकरी डबल टिबल जेवढ्या पाहिजे तेवढ्या घेऊ शकता. कोणी चार भाकरी घाल्या?
यांनी चार यांनी चार भाकरी घाल्या.
या- यानी नाही, यानी- यानी चार भाकरी घाल्या. यानी चंद्र्या, चंद्रू लेट आली हो. पालखी गेली गावात, लेट नाश्ता. तसेच हे माऊली पण आपले लेट आहेत जरा. हे पण बसले बघू शकतो. ओम साईराम. पालखी आता दुपारच्या स्पॉटला पोचलेली आहे. सर्व भक्त आराम करतात ते बघू शकता तुम्ही. इथे हॉटेलला एक हॉटेल घेतलेलं आहे मस्त की, तिथे आराम करतात. भाऊची आंघोळ दिली, मालिश चालू जरा.
हा, तर सोनारपाड्याचे योगेश दादा आलेले आहेत सेवेला. आज जेवणाचा दुपारचा भाकरी आणि इकडे राईस आणि रुप रुपावर डाल आहे इकडे आणि इथे व्हेज कोल्हापुरी, <laughs> इकडे पाप पापड्या पापड्या का पापड्या.
पापऱ्या. आणि इथं बुंदी.
बुंदी आहे इथे आणि बिसलरी पाणी. वाट्या माऊली डाय बॉक्स येऊनच आहे. ओम साईराम. हा.
टाकले त्याचे केस नाही.
ओम साईराम. जितू भाऊची तब्येत ना बरी म्हणून अं, तो सलाड खाते जरा, त्याला ताप बी बली जरा, तब्येत ना बरी जरा म्हणून. चला तर आता दुपारच्या स्पॉटवरनं पालखी निघत आहे. बघू शकता तुम्ही, सर्वांची तयारी झालेली आहे. इकडे अर्धी लोक चाय घेतात आहे माऊली.
ये वैभव, ये ये, मी फोटो काढतो ये.
ओम साईराम. हे पण आपले माऊली ते लाशे झेंडे वाचत आहे, पण आता मध्ये मध्ये चालतात पास. ओम साईराम, ओम साईराम. आता पालखी थोड्याच वेळात निघेल इथून. बघू शकता, तयारी चालू आहे. ओम साईराम, ओम साईराम. अं, दुपारचा नाश्त्याचा कार्यक्रम चालू आहे आता. काय बोलतो मामा का आज? पायनॅपल शिरा. आणि मग मगाशी दूध फुटला, कसा का फुटला? कसा फुटला दूध मग मगाशी? पाण्याची मुला दूध फुटला. ओम साईराम. तर पायनॅपल शिरा इथे बनवत थोड्याच वेळात काम चालू आहे. ओम साईराम. पायनॅपल शिरा. साईराम, साईराम. चालू आहे काम इथे. पायनॅपल शिरा बनवत लावले. कॉफी, माऊलीना कॉफी घेऊन आलेले आहे. बघू शकता तुम्ही, कॉफी चुमडी पडली आली. कॉफी, कॉफी रुपा घेऊन आले. Sairam, Sairam. Coffee, coffee, coffee Ram, coffee Ram. पालखी थांबले कॉफी पियासाठी. ओम साईराम, साईराम, साईराम.
ओम साईराम.
बघू शकता, आम्हाला हे माऊली भेटले. हे माऊलीच्या हाताला बारा बोटात. बघू शकता, ही बघा, ही सहा बोटात आणि एक ही सहा बोटात. नाव काय? संदीप. ओम साईराम, ओम साईराम. मान आलो तो.
काहीच समजत नाही म्हणजे.
ससूनवघर पालखीचे अध्यक्ष सुशांत दादा यांच्या पालखीमध्ये अकराशे लोक आहेत. या अध्यक्ष. ओम साईराम. साईनाथ महाराज की जय.
तर स्पॉटवर आताच पालखी पोहोचलेली बघू शकता तुम्ही वावीला. ही शेवटची वस्ती आमची, तर उद्या दर्शन होणार आहे आमचा. तर सर्व पदयात्री आता बघू शकता तुम्ही आलेले लोक. त्याच्यानंतर आरती होईल, नंतर मग जेवण होईल, मग सर्व पदयात्री झोपतील. ओम साईराम. ते इथं कॅम्प लावलेला आहे, तर फ्री बॉडी चेकअप कॅम्प आहे हा, बघू शकता तुम्ही. मंडळाने लावलेला आहे साईबाबा संस्था सोनारपाडा, ओम साई क्रीडा मंडळ सोनारपाडा यांनी कॅम्प लावलेला आहे. फ्री चेकअप कॅम्प आहे हा, वजनपासून सर्व सांगतात. ओम साईराम.
साईनाथ महाराज की, साई बाबा की, ओम साई.
यह भक्त जनों में रहता है साई बाबा का ध्यान, भक्त जनों में रहता है साई बाबा का ध्यान. ये ले लो ले लो ले लो मेरे साई का नाम, ले लो ले लो ले लो मेरे बाबा का नाम, ले लो ले लो ले लो मेरे साई का नाम, ले लो ले लो ले लो मेरे बाबा का नाम. ये पालकी लेकर निकला हूँ साई तेरे दर पे, सुख शांति लाया कर दो बाबा मेरे घर पे, साई अपनी छाया रहे भक्तजनों के सर पे, साई अपनी छाया रहे भक्तजनों के सर पे। ये गरीब दुखियों की है बाबा को सबके प्यार, गरीब दुखियों की है बाबा को सबके प्यार। ले लो ले लो ले लो मेरा साई का नाम, ले लो ले लो ले लो मेरे बाबा का नाम।
ये ले लो ले लो ले लो मेरे साई का नाम, ये ले लो ले लो ले लो मेरे बाबा का नाम.
सद्गुरु आला न शिर्डीत सद्गुरु आला, सद्गुरु आला न शिर्डीत सद्गुरु आला. हे दत्त अवतारी न माझा साई प्रगटला, दत्त अवतारी न माझा बाबा प्रगटला.
दत्त अवतारी न माझा साई प्रगटला, दत्त अवतारी न माझा बाबा प्रगटला.
अरे सद्गुरु आला न शिर्डीत सद्गुरु आला, सद्गुरु आला न शिर्डीत सद्गुरु आला. हे दत्त अवतारी न माझा साई प्रगटला, हे दत्त अवतारी न माझा बाबा प्रगटला.
हे दत्त अवतारी
ठाकूर यांनी मान घेण्यासाठी स्टेजवर यायचं आहे.
हे दत्त अवतारी न माझा साई प्रगटला.
या फकीर वेशा घेऊन बाबा आला तो शिर्डीला, हे वरातीमध्ये येऊन बसला शिर्डी कानाला. या ओ साई बोलून गेला माझा खायला, खंडोबा मंदिरी जाऊन बसला देव माझा भोळा. अरे सद्गुरु आला शिर्डीत सद्गुरु आला, सद्गुरु आला शिर्डीत सद्गुरु आला. हे दत्त अवतारी माझा साई प्रगटला, दत्त अवतारी माझा बाबा प्रगटला.
दत्त अवतारी माझा साई प्रगटला, दत्त अवतारी माझा बाबा प्रगटला.
साई बाबा मला शिर्डीला नेशील गावा, मला शिर्डीला नेशील गावा. साई बाबा की, साईनाथ महाराज की. बाबा तुझे भेटीचा बोलावना सांग मला जाशील कवा, बाबा तुझे भेटीचा बोलावना सांग मला जाशील कवा.
बाबा तुझे भेटीचा बोलावना सांग मला जाशील कवा, बाबा तुझे भेटीचा बोलावना सांग मला जाशील कवा.
साई बाबा मला शिर्डीला नेशील कवा, मला शिर्डीला नेशील कवा. बाबा तुझे भेटीचा बोलावना सांग मला जाशील कवा, बाबा तुझे भेटीचा बोलावना सांग मला जाशील कवा.
बाबा तुझे भेटीचा बोलावना सांग मला जाशील कवा, बाबा तुझे भेटीचा बोलावना सांग मला जाशील कवा.
साई बाबा के जय.
हे गावांची लोक जाऊनशी आईली,
गावाची लोकां जाऊनची आई,
हे दोन चार दिवस रेवंशी आईली,
हे दोन चार दिवस अरे उंची आहे.
हे इच्छाई माझी मनाशी बाबा, इच्छाई माझी मनाशी बाबा, पुरी तू करशील गावा बाबा, पुरी तू करशील गावा. उद्या दर्शन झाल्यावर सर्वांची मनाची इच्छा पुरी करेल बाबा. साईनाथ महाराज की. बाबा तुझे भेटीचा बोलावना सांग मला जाशील गावा, बाबा तुझे भेटीचा बोलावना सांग मला जाशील गावा.
बाबा तुझे भेटीचा बोलवना सांग मला जाशील कवा, बाबा तुझे भेटीचा बोलवना सांग मला जाशील कवा.
खंडरायाच्या लग्नाला बाळू नवरी नटली, खंडरायाच्या लग्नाला नमन नवरी नटली, हे नवरी नटली कालूबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालूबाई सुपारी फुटली.
नवरी नटली ना कालबाई सुपारी फुटली, हे नवरी नटली ना कालबाई सुपारी फुटली.
येलकोट येलकोट. खंडरायाच्या लग्नाला हो आला वराडी कोण कोण,
आले वराडे कोण कोण, आले वराडे कोण कोण,
दादा सरस्वती घेऊन आले गणपती गजानन.
आले गणपती गजानन, आले गणपती गजानन.
तेहतीस कोटी देवांची पालखीला घराली दाटली, तेहतीस कोटी देवांची पालखीला घराली दाटली, हे नवरी नटली कालूबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालूबाई सुपारी फुटली.
हे नवरी नटली ना कालबाई सुपारी फुटली, हे नवरी नटली ना कालबाई सुपारी फुटली.
मंडळाचे अध्यक्ष सुशांत पाटील यांना विनंती करतो, आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. ASHISH MHATRE, महाराष्ट्राचे लाडके गायक, काय पाहिजे करून त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. उद्या सकाळी ससूपाडा ससूनवघर व जे ग्रुप ग्रुप राहिलेले आहेत त्यांनी उद्या सकाळी पालखी घ्यायला यायचं आहे पालखीजवळ. उद्या ससूपाडा ससू.
चला तर गाईज, गुड नाईट. हा ब्लॉग इथेच एंड करतो. शुभरात्री. ओम साईराम.